आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली विधानसभा क्षेत्र कार्यालय येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील विविध भागातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, वृद्धाश्रम आणि अनाथाश्रममध्ये खाऊ वाटप, एकनाथ शिंदे साहेब यांच्या नावाने गरीब विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख नानासाहेब शिंदे यांनी दिली. युवासेना प्रमुख अमोल पाटील, शाखा प्रमुख विनयकुमार कोळी, ज्येष्ठ शिवसैनिक श्रीकांत कोळीगिरी, शाखा प्रमुख यशवंत काळबागे, प्रथमेश शेटे, जयकुमार कोठावळे, माळी चित्रमंदिर रिक्षा स्टॉपचे सर्व सदस्य आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.